नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण जनरल नॉलेजचे काही प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. श्रीनगर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? A Sutlej, B Chenab, C Ravi, D Jhelum. योग्य उत्तर आहे डी झेलम. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? A Andaman Nicobar, B Lakshadweep, C Puducherry, D Chandigarh. योग्य उत्तर आहे ए अंदमान निकोबार. कोणती समुद्रधुनी अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडते? A Malacca, B Palk, C Bering, D Gibraltar. योग्य उत्तर आहे ए मलाक्का. भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? A Andaman, B Chagos, C Lakshadweep, D Daman. योग्य उत्तर आहे ए अंदमान. कवरत्ती ही कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे? A Andaman Nicobar, B Chandigarh, C Lakshadweep, D Puducherry. योग्य उत्तर आहे सी लक्षद्वीप. भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Delhi, C Chandigarh, D Jaipur. योग्य उत्तर आहे सी चंदीगड. लक्षद्वीप बेटे डॅश आहेत. ए कोरल बेटे, बी ज्वालामुखी बेटे, सी ज्वार बेटे, डी कॉन्टिनेंटल बेटे. योग्य उत्तर आहे ए कोरल बेटे. मुघल गार्डन कोणत्या शैलीमध्ये बांधले गेले होते? ए इंग्रजी शैली, बी मुघल शैली, सी इटालियन शैली, डी जपानी शैली. योग्य उत्तर आहे बी मुघल शैली. भारतातील सर्वात उंच मिनार कोणता? A Charminar Hyderabad, B Ashok Stambh Sarnath, C Taj Mahal Agra, D Qutub Minar Delhi. योग्य उत्तर आहे डी कुतुब मिनार दिल्ली.
इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर आहे? A Daman, B Nicobar, C Andaman, D Lakshadweep. योग्य उत्तर आहे बी निकोबार. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.